नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख युनुस यांची रिपोर्ट. आज रोजी पोलीस स्टेशन नांदुरा अंतर्गत पोलीस वर्धापन दिन निमित्ताने गावातील मुख्य चौकामध्ये शिवाजी महाराज चौक, गणी पेट्रोल पंप चौक येथे बुलढाणा पोलीस बँड पथक यांनी देशभक्तीपर गाण्याची धुंद संगीत वाजवून ज्यात एक सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, दोन जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा वो भारत देश है मेरा, तीन जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा, चार दिल दिया है जान भी देंगे है वतन तेरे लिए कर्मा असा देशभक्तीपर बँड पथकाने गाणे संगीत वाजवून शालेय विद्यार्थी व जमलेले नागरिक यांच्या मनात देशभक्ती पर देशप्रेम व उत्साह भरून आला. याप्रमाणे नांदुरा शहरात पोलीस वर्धापन दिन निमित्त कार्यक्रम साजरा करण्यात आला. पोलीस स्टेशनचे अधिकारी पोलीस निरीक्षक विलास पाटील, साय महादेव धंदरे, मोहरर सातव बाबा इंगळे, संदीप डाबेराव, सुखदेव काकड व इतर अंमलदार यांनीही सहभाग घेतला.